हाय यूट्यूब मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? मजेत ना? होप सो तुम्ही सगळे मजेत असाल आणि आम्ही पण मजेत आहोत. तर आज आहे 14 फेब्रुवारी म्हणजेच व्हॅलेंटाईन डे. तर आहे असं की आत्ता झाली आहे सकाळ आणि आमची तयारी वगैरे झाली आहे. नित्या चालली आहे स्कूलला आणि मी सुद्धा आज एक गोष्ट करायची ठरवली आहे, ती म्हणजे यतीनवरती आम्ही करणार आहोत prank. सो आम्ही कधीच केला नाही आहे, अशी व्हिडिओ कधी ट्रायही केली नाही आहे. आणि तुम्हाला माहिती आहे की तुम्ही कधीही बघत असाल तर व्हिडिओमध्ये नेहमी मी, नित्या किंवा दुसरं काही असतं, पण यतीन जास्त नसतो, त्याला जास्त नाही आवडत, तर त्याच्यामुळे आम्ही त्याला जास्त व्हिडिओमध्ये घेतही नाही. पण आज आपण त्याच्यावरच prank करणार आहोत. तोही लपून आपल्याला करता येतो का तो आपण बघणार आहोत, ट्राय तर करणार आहोत. कसा होतोय काय होतंय ते तुम्ही पाहालच. आणि मी आता हिला स्कूलमध्ये सोडून आपण जाणार आहोत एका शॉपमध्ये. तिकडे आपण काय करतोय, कसं करतोय, त्याच्यानंतर आपण prank कसा करतोय हे तुम्ही पूर्ण शेवटपर्यंत बघा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जर तुम्ही जुने असाल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. तर चला मग आता व्हिडिओला आपण सुरुवात करूया. आधी आपण जाऊया नित्याच्या स्कूलमध्ये, तिला मी सोडते आणि नंतर आपण जाऊया शॉपमध्ये. चला तर मग व्हिडिओ एंडपर्यंत नक्की बघा.
तर मी तुम्हाला जसं सांगितलं तसं मी आता नित्याला स्कूलमध्ये सोडलेलं आहे आणि आपण आता या शॉपच्या मध्ये जाऊया. तर मी आता मध्ये आल्यानंतर हे बघा किती मस्त मस्त वॉच आहेत, पण यतीनने मला नवीन वॉच घेण्यासाठी बंद केलं आहे, त्याच्यामुळे आपण नवीन वॉच घेणार नाही आहोत. तर यतीनचं फास्टॅगचं जे वॉच आहे ते आपण सर्व्हिसिंग करणार आहोत आणि त्याचे काही पार्ट्स आपण चेंज करणार आहोत. तर मी ते त्यांना दिलं होतं. तर हे बघा, हे आहे यतीनचं वॉच आणि आता आपण ते दिलं आहे ह्याचा पट्टा चेंज करायला आणि ह्याच्यामधले पार्ट्स चेंज करायला. आणि हे आहे त्याचं बिल आणि त्यांनी मला हे घ्यायला संध्याकाळी बोलवलं, तर आपण संध्याकाळी घेऊया. वॉच बघता बघता माझं लक्ष गेलं आयफोनवरती, तर बघूया इन फ्युचर आपण आयफोन घेऊया. चला तर मी आता इकडून निघते आणि डायरेक्ट तुम्हाला आता घरी जाऊनच भेटते. तर मी आता घरी पोचलेली आहे आणि हा बघा, हा आपण त्या वॉचच्याच शॉपमधून डब्बा घेतलेला आहे रिकामी आणि हा असा पांढरा होता. तर आता आपण ह्याला असंच न ठेवताना आपण एक काम करूया, याला छानपैकी कलर देऊया. तर माझ्याकडे ऑलरेडी कलर आहेत, तर मी तुम्हाला हा कलर कसा केला आहे ते मी तुम्हाला कलर करून दाखवते.
तर चला आता मी चालली आहे नित्याला ट्युशनला घेऊन आणि मग त्याच्यानंतर आपण त्या पुन्हा शॉपमध्ये जाऊया.
त्याला मी ट्युशनवरून घेऊन आले आहे आणि नित्या आहे हॉलमध्ये आणि मी आहे बेडरूममध्ये. आता हे आपलं वॉच आहे, हे सगळं मला नित्यापासून लपवून करायला लागतं आहे, कारण की नित्याला जर कळलं तर ती लगेच यतीनला सांगून टाकेल आणि आपला प्रँक होणार नाही सक्सेसफुल. सो त्याच्यामुळे मी हे एकदम गपचूपपणे खोलीमध्ये येऊन हे करते आहे. तर मी हा गिफ्ट रॅपिंग पेपर आणलेला आहे, आपलं वॉच याच्यात टाकलेला आहे बॉक्समध्ये आणि आता ह्याला मी पटकन हे असं गिफ्ट रॅप केलं आहे, मोठं असं चॉकलेट. सो चला तर मग आता आपण बघूया पुढे.
नित्या करते देवपूजा, मी तुम्हाला दाखवते.
कल्याणम आरोग्यमत संपदा श्रुतो विनाशाय हरिकर नमोस्तुते. दिया दिया दीपका कानी कुंडल मोठी हार देवाला टाकून नमस्कार दिवा लावला देवान पाशी
उजेड पडला
तुळशी पाशी
माझा नमस्कार सर्व देवांपाशी.
गुरु मा गुरु विष्णू
गुरुदेवो महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गणपती बाप्पा मंगलमूर्ती स्वामी समर्थ महाराज की जय.
मोरया. मोरया. जय.
फ्रायडे मार्केटला गेली होती, पण तिकडे व्हिडिओ नाही केला, कारण की इतकी गर्दी होती की चालायलाही जागा नव्हती आणि एकतर अशा गर्दीमध्ये आपलं पॉकेट सांभाळायला लागतं, मोबाईल सांभाळायला लागतं. सो त्याच्यामुळे मी व्हिडिओ नाही केली. पण मी नित्याला काय आणलं ते तुम्हाला दाखवते. या काय आणलं दाखव.
टोपी आणली.
कॅप. तर नित्याला कॅप आणण्यासाठी मी गेली होती.
आणि हे बघा, हे कशी
घालून दाखव कशी दिसते प्रिन्सेस. ओहो, छान छान दिसते, पण उलटी घातलीस तू, डिझाईन गेली तुझी मागे आणि हे काय पुढे असं. तर नित्या अशी एकदम क्यूट दिसते बाहुलीसारखी. चला तर मग आता मी पटकन जेवण करून घेते, तोपर्यंत यतीन येईल आणि मग तुम्हाला दाखवते.
केक घ्यायला नंतर आपल्याला जायचंय केक घ्यायला, नंतर ते पण दाखवा.
तर नित्या म्हणते आपण नंतर केक घ्यायला जाऊया, बघूया, आपण अजून काही ठरवलेलं नाही आहे. तर आता मी पटकन जेवण करून घेते आणि त्याच्यानंतर यतीन आल्यावरती आपण गंमत बघूया.
आणि तुम्हाला दाखवणार आता.
तर यतीन आलेला आहे आणि त्यांनी दरवाजा वाजवला आहे. तर मी पटकन हा कॅमेरा सेट करून घेते आहे. हा मी आमच्या टीव्हीजवळ शोकेसजवळ हा सेट केला करून ठेवलेला आहे. चला तर मग आता बघूया आपला प्रँक सक्सेसफुल होतोय की नाही.
आले.
ती कुठे गेली?
खाली अंशूकडे. तुला ती खाली अंशूकडे भेटली ना, खाली चप्पल नव्हती अंशूकडे.
नाही.
एवढं मोठं चॉकलेट आणलं रे, बापरे. जबरदस्त रे.
मम्माने मला दिलं.
अरे, पप्पाला दिलंय तर पप्पाला उघडायला सांग.
कशाला ते पैसे?
लवकर उघड, चल लवकर.
बघे चल.
पप्पाला उघडू दे ना.
घे.
आता ते कशासाठी कापते? कापू नको ना.
इकडून काप. काय असं काय माहिती, त्याला कलर केलाय ना.
कडक केलं.
कलर कलर कोणी केलाय?
काय कडक कडक केलं?
त्याचा दुसऱ्याने केलाय ना.
अख्खं कागद आहे ते फाडू.
अरे, फाटलं ते.
सर्व काय?
खरं.
तेच आहे का?
नवीन आहे, त्याला बॅच आहे ना.
मम्माने बनवला ते. हा डब्बा मम्माने बनवलाय आणि हे तर जुना आहे, हे जुना वॉच आहे. पप्पा, जुना.
नक्की जुनं आहे की नवीन आहे ते तर ओळख. तुला असं वाटलं की याच्यात खोटं घड्याळ आहे?
नाही, खोटं घड्याळ नाही.
आधी तुला काय वाटलं?
अरे, मला वाटलं नवीन आणलं की काय. हे बेल्ट आहे तो बेल्ट आहे.
हम लोगों ने किया था prank और प्रँक सक्सेसफुल.
Prank. हे डब्बा कलर कोणी केलं माहितीये? सांग. सांग ना पहिले, तू चूज कर.
तू केलाय.
नाही मम्मा.
तर तुम्ही जसं पाहिलं की यतीन आल्यानंतर आम्ही त्याला जे दिलं, त्याला वाटलं त्याच्यामध्ये खरं वॉच आहे, पण खरं म्हणजे आम्ही खरं नाही नव्हतंच आणलं, कारण की त्याला नको हवं होतं आणि तो चिडला असता जर नवीन घेतलं असतं तर. सो त्याचं जे वॉच होतं तेच मी दुरुस्त करून आणलं, त्याचा बेल्ट वगैरे चेंज केला. पण त्यांनी मला हे माहीत नव्हतं की त्यांनी म्हणजे आम्हीच गेलो होतो, बेल्ट नवीनच टाकला होता, पण मला वाटलं की जुना झाला म्हणून मी चेंज करून आणला. तर त्याचं म्हणणं होतं की तोच कलर चांगला होता. पण ठीक आहे, आम्ही हा प्रँक केला होता आणि तो सक्सेसफुल झालेला आहे. सो चला, आता आम्ही खरं म्हणजे नित्याला चाललो आहे डॉक्टरकडे घेऊन. तर तिकडून येताना जर नित्या म्हणाले की केक घेऊया, तर मग आपण केक घेऊया आणि मग छोटंसं केक कटिंग करूया अशा पद्धतीने. हो, आणि थांबा एक मिनटं हं. आणि यतीनने येताना ही माझ्यासाठी सिल्क आणि नित्यासाठी किटकॅट घेऊन आलेलं आहे. सो मला हे सरप्राईज भेटलेलं आहे व्हॅलेंटाईनचं. तो चला, आता आपण बघूया, जर केक आणला तर केक कटिंग करूया आणि आजचा आपला व्हिडिओ एंड करूया. चला.
नित्या खूपच केकसाठी मागे लागली होती, त्यामुळे आम्ही आता एक छोटासा केक घेतला आणि घरी आलो. घरामध्ये आल्या आल्या लगेच नित्याने केक ओपन केला. तिलाच तो कट करायचा होता म्हणून आम्ही तिलाच कट करायला सांगितला, कारण की आपल्या मुलांचा आनंद ज्याच्यात असतो त्याच्यातच आपला आनंद आपण मानायचा असतो. तर अशा पद्धतीने तिने मला आणि यतीनला मस्त असा केक भरवला. त्याच्यानंतर यतीनने तिलाही केक भरवला आणि आपला प्रँक सक्सेसफुल झालेला आहे. चला तर मग आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.